नमस्कार. अगदी पाच ते दहा मिनिटात बनवू शकाल इतका सोपा चविष्ट नाश्ता आज आपण बनवणार आहोत. मग याला तुम्ही ghavne म्हणा किंवा धिरडं, पण मी ज्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे त्या पद्धतीने बनवलात तर नेहमीपेक्षा जास्त चवदार व खमंग बनेल हे नक्की, ते पण कमीत कमी घरातल्या साहित्यात. चला तर मग सर्वात आधी एखादा पॅन किंवा कढई घेऊन त्यात एक चमचा तेल टाकूया. तेल चांगलं गरम झालं की यात एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यात टाकू एक बारीक चिरलेला लहान कांदा व दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, सोबतच एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून गॅसची फ्लेम मीडियम करू आणि आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत तसेच कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत यांना परतून घेऊया. तर खमंग भाजलेल्या आलं लसूण व कांद्याचा फार मस्त फ्लेवर नाश्त्याला येतो. हे पहा, कांद्याला छान गुलाबी रंग आलाय. आता यात टाकूया बारीक चिरलेला एक लहान टमाटर आणि सोबतच थोडंसं मीठ. आता यात टाकू अगदी थोडी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. ही कमी तिखट मिरची पावडर आहे, पण तुम्ही मात्र इथं लाल मिरची व हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या टेस्टनुसार वापरा. यानंतर यात अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला याशिवाय तुमच्या आवडीचे इतर मसाले घालायचे असतील तर ते घालून मसाल्यांना असं थोडंसं परतायचं. आता यात एक वाटी स्वच्छ धुतलेली मेथीची पानं टाकून घेऊया. आणि हो, मेथीला आपल्याला खूप जास्त शिजवायचं नाही, तर मेथीचा करवटपणा जाईपर्यंत याला छान परतून घ्यायचा आहे. असं मेथी छान परतून घेतल्यानंतर गॅस बंद करूया आणि मसाला थंड होण्याची वाट पाहू. पहा, मसाला थंड झालाय. आता यात टाकू एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. यानंतर थोडी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. यापूर्वीसुद्धा मीठ वापरलं होतं म्हणून बेतानेच घालायचं. तर ज्वारीचं पीठ थोडंसं भुसभुशीत असतं म्हणून जितकं ज्वारीचं पीठ घ्याल त्याच्या निम्मं असं तांदळाचं पीठ बाइंडिंगसाठी जरूर वापरा. तसेच तांदळाच्या पिठामुळे आपलं ghavne म्हणा किंवा धिरड्यांना छान खुसखुशीतपणा येतो. असं पिठात सर्व मसाले मिसळून घेतल्यानंतर यात एक वाटी ताक टाकू आणि आधी ताकाला पिठात मिसळून घेऊया. जर तुमच्याकडे ताक नसेल तर अर्धी वाटी सपक दही वापरा. आता यात एक वाटी पाणी टाकूया. आपल्याला या मिश्रणात अजून पाणी वापरायचं आहे, पण एकदम पाणी टाकलं तर पिठाच्या गाठी होतात, म्हणून मिश्रण व्यवस्थित ढवळून मगच पाणी मिसळून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण पातळसर बनवून घ्यायचं आहे. त्यानुसार मी इथं एकूण दोन कप पाणी वापरलं आहे. तर तुम्हाला तुमच्या ज्वारीच्या व तांदळाच्या पिठाच्या क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकेल. हे पहा, फक्त मिश्रण असं पातळसर बनलं पाहिजे इतपत पाणी वापरायचं आहे. तर मिश्रण तव्यावर टाकण्या अगोदर तव्याला हाय फ्लेमवर छान गरम करून घ्यायचं आणि नंतर मिश्रण पळीत घेऊन तव्यावर सर्व बाजूंनी व्यवस्थित घावण्यांसारखं पातळसर पसरवून घ्यायचं आहे.
व असं मिश्रण छान पसरवलं की गॅसची फ्लेम मीडियम करून याला दोन ते अडीच मिनिटं झाकून भाजून घेऊया. असं झाकून भाजल्यामुळे यावर चिरा पडत नाहीत. झाकण उघडल्यानंतर पहा याची वरची बाजू पूर्ण सुकली आहे. अशी वरची बाजू पूर्ण सुकली म्हणजे समजायचं की हे खालून छान भाजलेत. तर आधी याच्या साईडने थोडंसं तेल सोडून घेऊ आणि असं व्यवस्थित तेल लावल्यानंतर याच्या कडा सोडवत सावकाश याला पलटून घेऊया. पहा या बाजूला जाळी किती छान पडली आहे आणि रंगही सुरेख आलाय. तर एखादं मिनिट दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे दोन्ही बाजूंनी खमंग भाजलेत आणि रंग पण छानच आलाय. आता याला काढून घेऊ. तर असा खूपच भारी चवीचा खमंग धिरड्याचा प्रकार एकदा या पद्धतीने बनवलात ना मग साधंसं धिरडं किंवा ghavne चौपट चवदार टेस्टी होणार हे नक्की. तर आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.